कुछ रूल्स हैं।
Shri Sathya Sai run and ride — पुण्यात एकता, फिटनेस आणि सेवेचा अद्वितीय संगम, पाच हजारांपेक्षा जास्त नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग.
अगर आपको लगता है अगर आपको बहुत
सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या ऐतिहासिक परिसरात आज सकाळी प्रेरणा, ऊर्जा आणि अध्यात्म यांची अनोखी लहर उमटली. भगवान श्री सत्य साई बाबा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित श्री सत्य साई रन अँड राइड या भव्य उपक्रमामुळे.
and enjoy the run. And सबसे इम्पोर्टेंट ये बात है कि रन को एंजॉय करना है, कोई प्रेशर नहीं है। रास्ते में बहुत अच्छा रूट है, बहुत ज़्यादा ग्रीनरी है, तो आप प्लीज बहुत सारी सेल्फी।
हा उपक्रम श्री सत्य साई सेवा संगठन, महाराष्ट्र पश्चिम यांच्या वतीने आयोजित करण्यात आला असून युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालयाच्या फिट इंडिया अभियानाने देशभरातून या उपक्रमास समर्थन दिले आहे. पुणे आवृत्तीमध्ये तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर धाव आणि सायकलिंग श्रेणींमध्ये पाच हजारपेक्षा अधिक नागरिकांनी उत्साहाने सहभाग नोंदविला. विद्यापीठ परिसर सौहार्द, एकता, फिटनेस आणि सामाजिक जागरूकतेच्या रंगांनी उजळून निघाला. या कार्यक्रमाला सरकारी, औद्योगिक आणि नागरिक क्षेत्रातील प्रतिष्ठित पाहुण्यांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तर यामध्ये राजन नवानी, धर्मेश वैद्य, कॅप्टन गिरीश लेले, प्राध्यापक पराग पराग कालकर, प्राध्यापक डी बी पवार, प्राध्यापक जोशी भाकरे, सुचेता कडेठाणकर, रिची माथुर, अभिषेक उभे आणि अनेक मान्यवरांचा समावेश होता. श्री धर्मेश वैद्य यांनी सांगितले, ही रन अँड राईड केवळ क्रीडा स्पर्धा नसून निस्वार्थ प्रेम, एकता आणि सेवेचा संदेश प्रत्यक्ष कर्मातून जगण्याचा उपक्रम आहे. प्राध्यापक पराग कालकर म्हणाले, फिटनेससोबत करुणा, भक्ती आणि अनुशासन यांची सांगड घालण्याचा हा उत्कृष्ट उपक्रम आहे. श्री राजन नवानी यांच्या मते, विश्वास आणि फिटनेस यांचे हे अनोखे मिलन विविधतेत एकता या भारताच्या आत्म्याचे प्रतीक ठरते. कॅप्टन गिरीश लेले यांनी अधोरेखित केले, रन अँड राईड ही शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक तंदुरुस्तीची सर्वांगीण साधना आहे. विचार, शब्द आणि कर्मातील संतुलनाचे उत्सव. कार्यक्रमाचा समारोप सर्व सहभागींसाठी शारीरिक स्वास्थ्य, मानसिक शांतता आणि सामाजिक सौहार्द जपण्याच्या शपथेने करण्यात आले. जन्मशताब्दी वर्षानिमित्त श्री सत्यसाई सेवा संघटन महाराष्ट्र राज्यभरातून समुदाय आधारित कार्यक्रम राबवणार आहेत. तसेच देशभरातून श्री सत्यसाई प्रेम प्रवाहिनी ही रथयात्रा अठ्ठावीस राज्ये आणि आठ केंद्रशासित प्रदेशात प्रेमाचा संदेश पोहोचवत आहेत. याशिवाय श्री सत्यसाई नॅशनल क्रिकेट लीग तरुणांना क्रीडेमार्फत टीमवर्क, अनुशासन आणि सेवेचे मूल्य शिकविण्यासाठी कार्यरत आहे. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
हेल्मेट पहनना है, हेल्मेट पहनना है, पहनना है, हेल्मेट पहनी पहनिए। पहले तो मैं आप thank you. Seven six five four three two one, क्या बात है। Well done, well done, well done. आराम से, आराम से.
आपल्या सगळ्यांच्या हृदयात वास करणारे भगवंताला कोटी कोटी प्रणाम. आज पुण्या इथे आपलं जे रन अँड राईड झालेलं आहे, भगवान श्री सत्यसाई बाबांच्या शतकपूर्ती पूर्ती महोत्सव निमित्त आपण पूर्ण भारतामध्ये सगळीकडे रन अँड राईड करतो, युनिटी रन करतोय, ज्याच्यामध्ये आपण भगवान बाबांच्या ज्या व्हॅल्यूज आहेत, सत्य, धर्म, शांती, प्रेम आणि अहिंसा, हे पूर्ण विश्वाला आणि या पूर्ण भारताला आपण अवेअरनेससाठी हे युनिटी रन करत आहोत. याच्यामध्ये अध्यात्म हा सगळ्यात मोठा पार्ट आहे आणि ज्याच्यामध्ये फक्त आपल्या शरीर सौष्ठव बरोबर आपल्या मनाची सौष्ठवता असायला पाहिजे आणि आपलं मन पण तेवढंच शुद्ध असायला पाहिजे. ज्यावेळेस आपण आपल्या शरीराला ताकदवर बनवतो, तसंच आपल्या मनाला कसं ताकदवर बनवता येईल हे भगवान बाबांची शिकवण आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अ, जे अ, अ, आपलं वर्ड्स, थॉट्स आणि डीड्स हे आपले एक असायला पाहिजे आणि आपली युनिटी आपल्या सगळ्यांसाठी, युनिटी इन डिव्हायनिटी हे बाबांचा थोर वाक्य आहे आणि त्या वाक्यासोबत आपण हे युनिटी रन घेत आहोत. आणि आज पुण्यामध्ये अ, पाच हजार लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्याच्यात सगळे लोक खूप आनंदित आहेत, खूप उत्साहात आहेत आणि या शतकपूर्ती महोत्सवाचे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय Sairam.
Morning, uh, we are all here, you know, in, in the spirit of unity. As you can see there, it says, serve with love, lead with values. A time for everyone in the city of Pune to come together under the vision of what the Sri Sathya Sai movement has been able to create, a unity run across sixty-five cities in Pune, one flame which is connecting people of all types, of every religion, of every city, of every aspect of humanity coming together in one very simple, you know, philosophy of love all, serve all. You know, today when you talk of fitness and you talk of, uh, you know, faith and you talk of what is needed in the world, there's nothing more important than an inner transformation of individuals and people. And I think waking up in the morning, running together, you know, joyfully bringing that spirit is what is going to connect your thought, speech and action. As, uh, you know, Swami Sathya Sai Baba always mentioned that once Every person is able to do that, I think the world will be a better place. And there couldn't be a better time for when the world needs it. And I think this run that is happening here in Pune is one testament, uh, to this larger mission, not only of this organization here, which has brought this together, but as JetSynthesys, we work with digital natives all across. And today we see the, you know, the daily digital life or the daily life of everyone should start in this manner. And, uh, that's why we're excited to support this institution as well as the entire effort here. And we have thousands of people who have run, and I think this is going to be an infectious, uh, you know, start to something that is going to be a lot more, uh, happening. And we believe we will continue to support this, you know, in the years to come as well. So wonderful to be here.
आजची रन फॉर युनिटी अशी संकल्पना होती आणि आजच्या पूर्ण वातावरणामध्ये, जगामध्ये जर आपल्याला कशाची गरज असेल तर ती ह्या युनिटी या संकल्पनेची गरज आहे असं मला वाटतं. अ, कारण आपल्या पूर्ण अ, आयुष्याचा, दैनंदिन जीवनाचा जो वेग असतो त्या सगळ्या वेगामध्ये आपण सगळे सायलोजमध्ये म्हणजे एकटे एकटे असेच कुठेतरी अ, धडपडत असतो किंवा प्रयत्न करत असतो. अ, सुखी दुःखी जे काही असतो ते एकटे एकटे असतो. त्यामुळे या सगळ्यामध्ये एकत्र येऊन अ, त्या युनिटीचा स्पिरिट अनुभवणं आणि त्यासाठी ही जी अ, संकल्पना होती आणि ही जी काही इव्हेंट रन आणि राईड असं आयोजित केलं, उत्तम आयोजन होतं. आणि त्याच्यातली अम, हे नॉन कॉम्पिटेटिव्ह होतं, अजिबात स्पर्धा नाही. त्यामुळे पूर्ण फक्त अ, धावण्याच्या आणि सायकल चालवण्याच्या या आनंदासाठी तुम्ही इथे पार्टिसिपेट करा. फक्त पहिलं येणं किंवा शेवटचं येणं याकरता पार्टिसिपेट करू नका. ही सुद्धा ही एक अ, संकल्पना होती, ती सुद्धा खूप चांगली होती अ, असं मला वाटतं.
भगवान बाबांना कोटी कोटी प्रणाम. सगळ्यांना सप्रेम साईराम. मी मिसेस वैशाली गिरीश लेले, बालविकास कोऑर्डिनेटर, पुणे डिस्ट्रिक्ट. आज इथे खूप आनंद होत आहे या रन अँड राईडमध्ये सहभागी व्हायला. आज माझी टीम, बालविकासची पूर्ण टीम ही इथे सहभागी झाली होती इन वॉक फॉर व्हॅल्यूज. बालविकास हा एक spiritual based value education classes आम्ही कंडक्ट करतो पुण्यामध्ये, पूर्ण भारतात आणि जगभरात. तर अ, इथली त्याच क्लासमधली काही मुलं आणि त्यांचे टीचर्स म्हणजे बालविकास गुरुज आज इथे पहाटे आले होते आणि त्यांनी त्यांच्या हातामध्ये वेगवेगळे प्लेकार्ड्स घेऊन ज्याच्यावरती सत्यसाई बाबांनी सांगितलेले फाईव्ह युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज, सत्य, धर्म, शांती, प्रेम, अहिंसा हे घेऊन ह्या मुलांनी इथे वॉक केला आणि हे सगळं वातावरण बघून खूपच मन आनंदी होत आहे. आणि त्यामुळे खरंच फिट इंडिया मुवमेंटचा हा एक वेगळा उपक्रम जो सत्यसाई ऑर्गनायझेशनतर्फे झाला आहे, त्यासाठी स्वामींना खूप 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 प्रणाम. जय साईराम.
सगळ्यांना सप्रेम साईराम आणि नमस्कार. अ, आज आपण इथे रन फॉर व्हॅल्यूज असं म्हणायला हरकत नाही. फिट इंडिया मुवमेंटच्या अंडर आमची ही run and ride event Sathya Sai सेवा संघटनेने अरेंज केलेली आहे. ही पूर्ण देशभरात साठ इव्हेंट्स आपण अरेंज करतोय. सत्यसाई बाबांचं सेंटेनरी इयर असल्या कारणाने वेगवेगळे उपक्रम आपण याच्यात राबवतोय. त्याच्यात हा एक आहे. आमचा रथोत्सव एक आहे, तो महाराष्ट्रामध्ये पुणे डिस्ट्रिक्टमध्ये पुढल्या वर्षी येणार आहे. त्याच्याशिवाय आत्ता प्रशांती निलयममध्ये वेगवेगळे उपक्रम तिथे राबवले होते. पंतप्रधानांपासून, आपल्या ऑनरेबल प्रेसिडेंटपासून सगळे सेंट्रल मिनिस्टर, स्टेट मिनिस्टर, बरेच जणांनी जाऊन तिथे आशीर्वाद घेतलेला आहे. तसाच हा एक छोटासा प्रयास, पंचवीसावा रन महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये आपला साजरा झाला आहे. त्याच्या पुढे सव्वीसावा सांगली कोल्हापूर मिळून असं करणार आहे आणि असं करत करत भारतभर सिक्स्टी मॅरेथॉन इव्हेंट्स आपण करणार आहोत. याच्यामध्ये आमचा कुठलाही स्वार्थ नाही, कुठलाही जातपात धर्माचा विषय नाही. याच्यात फक्त unity of mankind, walk for values जसं ताईंनी सांगितलं, त्याच आम्ही प्रमोट करतो. सगळ्यांमध्ये सद्भाव आणि सगळ्यांमध्ये प्रेमभाव, सगळ्यांना मदत करणे, सगळ्यांची सेवा करणे आणि नारायण सेवा आपण करतो, तसंच माधव सेवा हीच नारायण सेवा असं म्हणून आपण त्याला सगळं अ, आमचं वर्तन असतं. And this is what we want to promote and this is what we have been asked to promote everywhere in the country, and uh, with the grace of our beloved Bhagwan, that has been going on very well, and we hope that our country is peaceful and our country is uh, very, very happy, and everywhere in the world there is peace and unity. Jai Sai Ram. Thank you very much.